जे प्रेक्षक आहेत, जे बघतात त्यांच्यासाठी एक खास ऑफर आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून जर का शिवनेरीच्या कुठल्याही शाखेला जाणार असाल तर हा कोड तुम्ही वापरू शकता ना?
येस,
आणि त्याच्यातनं त्यांना 10% डिस्काउंट त्यांच्या बिलावर आपण देणार.
नक्की नक्की.
नुकतीच दिवाळी संपली, आपण सगळ्यांनी खूप गोडधोड खाल्लेले आहे, लाडू खाल्ले, करंजा खाल्ल्यात, पण हे सगळं गोड खाल्ल्यानंतर आता काहीतरी झणझणीत तिखट खाल्लं पाहिजे, म्हणून असं तिखट खाण्यासाठी आम्ही आलेलो आहोत शिवनेरी मिसळला.
रियाज भाई, 4 रेगुलर मिसल.
आपल्यासोबत आहे शिवनेरी मिसळचे Somnath Shelar, ज्यांनी हा सगळा व्यवसाय उभा केला. सोमनाथ दादा, तुमचं खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये सगळ्यात आधी तर.
धन्यवाद.
आणि आता दिवाळी झाली आहे, दिवाळीला खूप गोड खाल्ला असेल, कुठला कुठला पदार्थ तुम्ही खाल्लाय?
दिवाळीचे पदार्थ सगळे खाऊन झाले, पण खूप गोड खाऊन थोडंसं मनाला वेगळं काहीतरी जिभेला मिळावं म्हणून आमची मिसळची टेस्ट आम्ही पण करतो आणि खूप लोकांना चाखायला त्याची सोय करतो.
हा बरं, ही तुमची जी मिसळ आहे ती विशेष आहे, म्हणजे असं त्याच्यात एक झणझणीतपणा आहे, त्याला एक वेगळी चव आहे. ही अशी वेगळी चव लोकांना तुम्ही देता, ती कसं तुम्हाला वाटलं की आपण मिसळच्या व्यवसायामध्ये यायला पाहिजे आणि काहीतरी वेगळं कसं शोधलं मिसळमध्ये तुम्ही?
ते कॉलेजमध्ये असताना काहीतरी व्यवसाय करावा हे हेतूने कॉलेज संपल्यानंतर एक 5 ते 6 व्यवसायात मी प्रयोग केला की आपण हे करूयात, परंतु ते सक्सेस न झाल्यामुळे शेवटचा एक पर्याय होता की मिसळचं हॉटेल आपण एक छोटंसं चालू करू, जेणेकरून एखाद्या कंपनीत जाऊन रोजगार मिळण्यापेक्षा आपल्या आपल्या कुटुंबाला एक आर्थिक आधार होईल आणि आपल्याला पण एक काहीतरी व्यावसायिक सुरुवात करता येईल. अशा हिशोबाने मी 2009 साली मी ते ह्या व्यवसायाची एक छोटी सुरुवात केली. वडील आणि माझ्यापासून दोघांनीच आम्ही हा व्यवसाय चालू केला. आणि त्यावेळी हे सगळं बनवून देण्याचं ह्यातलं नॉलेज आम्हाला शून्य होतं, पण हे मिसळ आणि त्याचा रस्सा आमची आई स्वतः बनवून द्यायची आणि तो आम्ही एक डबा भरून घेऊन हॉटेलला यायचो आणि तोच आम्ही सर्व करायचो.
हा.
अशा पद्धतीने हा व्यवसाय आमचा चालू झाला.
पण मग त्याचं असं मोठं रूपांतर आता तुमच्या बऱ्याच फ्रँचायझी किती येत्या?
हां, आता 50 शाखा आमच्या आहेत.
हा, 50 फ्रँचायझी पर्यंतचा प्रवास काय सोपा नसेल.
हां,
ते कसं वाढवत गेलं आणि असं का वाटलं की आपण मिसळमध्येच काहीतरी केलं पाहिजे?
म्हणजे 2009 साली आम्ही एक शाखा चालू केल्यानंतर
हम्म.
त्याचं एक रूपांतर एक 3-4 वर्ष केल्यानंतर त्यातून थोडंसं असं वाटलं की हा व्यवसाय आपण मोठ्या पद्धतीने करू शकतो. मग सुरुवातीच्या काळात सुरुवातीच्या 5 वर्ष स्वतःच्या 1, 2, 3, 4 अशा मी स्वतः स्वतः शाखा निर्माण केल्या.
हम्म.
त्या कशा मॅनेज होतात याची मग पूर्ण मी मॅनेजमेंट पद्धती पाहिली, ते शिकलो. आणि जर जसं मार्केटला त्यावेळी विठ्ठल कामत, जोशी वडेवाले हे जे फ्रँचायझी मॉडेल डेव्हलप करत होते, थोडंसं त्याचंही आकर्षण होतं.
हम्म. हम्म.
आणि त्या काळात मग आपणही असं करू शकतो का, हे जर मी स्वतः पडताळून पाहायला चालू केलं.
हम्म.
मग ही क्वालिटी जर समजा मी एक ठिकाणी चांगली क्वालिटी देऊ शकतो, तर मी अनेक ठिकाणी क्वालिटी देण्यासाठी मी काय करू शकतो? तर मी त्याचा सर्वे चालू केला, की ते प्रयोग चालू केले की असं एक सिस्टम बनवलं पाहिजे की कुठेही ही मिसळ बनवली तरी सेम क्वालिटी आली पाहिजे.
हम्म.
आम्ही ते मसाले सुरुवातीला हॉटेलला जाऊन स्वतः बनवत होतो.
हा.
नंतर आमच्या स्टाफला थोडं तयार केलं, घरी मसाले बनवायचो, त्याची ग्रेव्ही घरी बनवायचो. आणि मग त्याचं एक फॉर्म्युलेशन ठरलं की अशा अशा हिशोबाने ते तिथं बनवायचं, तेवढं पाणी मोजून, त्याला मसाले मोजून, सगळं मोजमाप करून, तेलापासून हर एक गोष्ट मोजमाप करून त्यात टाकायचो. मग नंतर ते आयडिया आली की अशा पद्धतीने समजा आपले 4 ब्रांच चालू शकतो, अशा आपण अनेक ब्रांच चालू शकतो.
हम्म.
मग त्याच्यानंतरच्या काळात आम्ही 2015पासून फ्रँचायझी मॉडेलमध्ये उतरलो आणि त्यानंतर हा व्यवसाय पुढं वाढत गेला.
हम्म. जेव्हा तुमचं पहिलं हॉटेल होतं 2009 ला, ते हॉटेल कुठं होतं?
हां,
ह्याच जागेवर आपण बसलो इथंच होतं?
2009ला जेव्हा मी चालू केलं त्यावेळेस Ashtapur phata इथेच चौकाच्या जवळ, इकडून मागच्या बाजूला त्या चौकात मी चालू केलं होतं.
हम्म.
तर तिथं एक 5 वर्ष मी एकच ब्रांच चालवली होती.
हम्म.
पण काही काळानंतर ती ब्रांच मला बंद करावं लागली, कारण ते जागेचं ॲग्रीमेंट संपलं. मग त्यानंतर मी थोडं हा विचार केला की आता एक ब्रांच न करता अनेक ब्रांच ओपन करून हा व्यवसाय स्वरूप बदलावं, असा प्रायोगिक तत्वावर मी चालू केला व्यवसाय.
म्हणजे तो एक बंद केल्यानंतर तुम्ही आता तुमच्या 50 शाखा.
हां, म्हणजे पहिल्या 5 वर्षात मी एकच चालवली आणि ती बंद झाल्यानंतर दुसऱ्या 5 वर्षात मी त्या एकाच्या 40 केल्या.
हा. हा.
म्हणजे 2018-19 लॉकडाऊनपर्यंत मी तसे 60-65 ब्रांच केले होते मी 5 वर्षाच्या काळात.
मिसळ सुरू केली आणि त्याचं नाव शिवनेरी दिलं.
हां हां,
असं का वाटलं की आपल्या मिसळचं नाव शिवनेरी असायला पाहिजे?
म्हणजे त्याला पण एक कारण आहे, कारण मी शिक्षण घेतल्यानंतर म्हणजे आमचे आईवडील खरं तर शेतमजुरी करणारे होते.
हम्म.
अल्पभूधारक शेतकरी असल्यामुळे आम्हाला एक तर नोकरी नाहीतर व्यवसाय करायचे तर भांडवल नव्हतंच.
हम्म.
पण त्यानंतर ही कल्पना आल्यानंतर एक विचार केला की ज्या शिवनेरी किल्ल्यावर महाराजांचा जन्म झाला आणि महाराजांनी तिथूनच्या पुढच्या काळात जे त्यांनी स्वराज्य निर्माण केलं तर त्या संदर्भातच एक काहीतरी आपण नाव आपल्या हॉटेलला द्यावं अशा हिशोबाने मी ते शिवनेरी हॉटेल अशा नावाने चालू केलं होतं.
हम्म.
कालांतराने ज्यावेळेस
म्हणजे तुमच्या पहिले 2009च्या हॉटेलचं पण नाव शिवनेरीच होतं.
शिवनेरी हॉटेलच होतं आणि नंतर मग स्पेशलायझेशन आपण मिसळमध्ये केल्यामुळं मग शिवनेरी हॉटेल किंवा शिवनेरी मिसळ नावाने ब्रँड रजिस्टर केला आणि त्यानंतरचं वाटचाल मग अशा पद्धतीने पुढं गेली.
आणि तुमचा महाराजांचा पुतळा किंवा फोटो प्रत्येक तुमच्या फ्रँचायझीमध्ये दिसतो, म्हणजे महाराजांना.
हां, मग तेच आकर्षण आणि प्रेम आणि आदर महाराजांबद्दल असल्यामुळे म्हणजे कुठंतरी आपल्या कामातून पण व्यक्त होतो आणि ते समोर असले की काम करायला पण जास्त प्रेरणा मिळते.
हा.
खचून न जाता जर त्यांनी जर इतिहास वाचला, त्यांनी जर एवढं स्वराज्यासाठी निर्माण केलं तर आपण एक छोट्या व्यवसायासाठी ते संकल्पनेतून इतरांना अनेक आपलं कुटुंब सोडून अनेक कुटुंबांना रोजगार निर्मिती देऊ शकतो, असं ह्या गोष्टी शिकवण तिथून मिळाल्यामुळं अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आणि ते प्रेरक म्हणून असतं समोर, त्याच्यामुळे आलं की पहिले महाराजांची मूर्ती दिसते आणि मग ते काम करायला वेगळाच एक हुरूप असतो.
बरं, जेव्हा तुम्ही नवीन हॉटेल केलं होतं पहिलं 2009, त्यावेळेला कुठले कुठले पदार्थ होते तुमच्याकडे खायला?
त्यावेळेस नवीन हॉटेल चालू केलं तर त्यावेळेस फक्त दोनच पदार्थ होते, भेळ आणि मिसळ आणि चहा बनवायचो.
हा. हा.
तर मला थोडी थोडी स्वयंपाकाची थोडीशी आवड असल्यामुळे मी चहा स्वतः बनवायचो, मटकी वगैरे बॉईल करून आणि आई घरून रस्सा बनवून द्यायची, संपल म्हणतो आपण त्याला, ते बनवून द्यायची.
हा.
आणि इथं आल्यानंतर आम्ही ते थोडं सर्व करायचो, वडील आणि मी, आम्ही दोघंच होतो. पहिले 6 महिने आमच्याकडनं मोरीसाठी कोण व्यक्ती होती ना, हेल्पर होता ना <laughs> वेटर होता ना कुणीच नाही. आम्ही दोघंच, वडील आणि मी, आम्ही दोघंच ते व्यवसाय 6 महिन्यापर्यंत चालवला. त्याच्यानंतर मग हळूहळू थोडीशी आयडिया आल्यानंतर मग तेव्हा खात्री आली की यातून 2 रुपये मिळू शकतात. तर त्याच्यानंतर मग थोडंसं एखादा माणूस, एक मुलगा कामाला घेतला आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू मग डेव्हलप होत गेलं.
आणि त्याच्यातून स्पेशलायझेशन जर तुमचं झालं ते मिसळमध्ये, ते कसं झालं?
हां, म्हणजे ज्या वेळेस मी 5 वर्ष हा व्यवसाय केला त्यावेळेस एक जे सर्वसामान्य सगळे हॉटेलदार जे व्यवसाय करतात तसंच मी केला. पण ज्यावेळेस मला तिथून एक हॉटेल सोडून जेव्हा नवीन मी शाखा निर्माण करायचा प्रयत्न करायला लागलो त्यावेळेस हे लक्षात आलं की जे सगळे हॉटेलवाले ज्या मार्गाने चाललेत त्याच मार्गाने आपण जाऊन मोठा व्यवसाय चालू करू शकत नाही.
हा.
मग त्याला आपल्यापाशी काहीतरी एक सिस्टम पाहिजे की आपण असताना नसताना पण आपण तीच क्वालिटी ग्राहकांना देऊ शकलो पाहिजे. तर तशा हिशोबाने मी ते फॉर्म्युलेशन मसाल्यांचं असेल, ग्रेव्हीचं असेल, सगळ्या गोष्टी आम्ही अशा निर्माण केल्या आणि त्याचे प्रयोग आमच्या स्वतःच्या शाखेवर केले. म्हणजे 1 केले, 2 केले आणि ते सक्सेस झाल्यानंतरच आम्ही मग फ्रँचायझीला मॉडेलमध्ये नंतर उतरलो. असं.
बरं, आता आपल्या समोर मिसळ, आता मिसळ खाऊ आपण.
येस
आणि जे प्रेक्षक जे बघतात त्यांच्यासाठी एक खास ऑफर आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून जर का शिवनेरीच्या कुठल्याही शाखेला जाणार असाल तर तुम्ही तिथं जाऊ शकता आणि BrownTown 10 हा कोड तुम्ही वापरू शकता ना, आणि त्याच्यातनं त्यांना 10% डिस्काउंट त्यांच्या बिलावर आपण देणार आहोत.
येस, नक्की नक्की.
एकदा जरूर शिवनेरी मिसळला भेट द्या. तोवर आम्ही आता मिसळ खाऊन घेतो.
तर ज्यावेळेस आमचे नियमित ग्राहक हॉटेलला येतात, मिसळ खातात आणि त्यानंतर ते हॉटेलमधनं मिसळ पार्सल घेऊन जायचा प्रयत्न करतात. तर अशा वेळेस त्याच्या ट्रान्सपोर्टला किंवा लांब जायचं असेल तर ते खराब होतं. असं वारंवार कस्टमरची तक्रार यायची की हे संध्याकाळी खाल्लं तर चालेल का, सकाळी नाही तर ते प्रवासात ते राहत नव्हतं. तर त्यासाठी आम्ही थोडंसं म्हणलं काहीतरी असं प्रॉडक्ट बनवावं की ते लोकांसाठी खूप सोपं होईल, म्हणून आम्ही इन्स्टंट मिसळ, जसं तुम्ही मॅगी बनवता अगदी त्याच तेवढ्याच वेळेत मिसळ बनवता येईल असं एक प्रॉडक्ट निर्माण केलं. आणि हे त्या स्वरूपाचा एक 5 लोकांना पुरेल असा एक मिसळ फॅमिली पॅक आम्ही बनवला की ज्यामध्ये आम्ही तुम्हाला एक 5 लोकांना लागणारं एक 200 ग्रॅम फरसाण मिसळसाठी आणि त्याचा एक रेडी मसाला असा आम्ही तयार केलेला आहे. तर आता हे पॅकेट ज्यावेळेस तुम्ही घरी घेऊन जाताल ते फक्त याच्यात 750 ml पाणी टाकून ते उकळायचं आहे तर मिसळ रेडी. म्हणजे इतक्या सोप्या स्वरूपात हे काम केलं आहे. आणि ह्याच्यात 0% म्हणजे 1% ही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे आणि हे फ्रोझनलाही ठेवायला लागत, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. हे रिटॉर्ट केलेलं मटेरियल आहे, त्याच्यामुळे हे खूप हायजेनिक आणि चांगल्या क्वालिटीचं आहे. त्याच्यामुळं खूप ग्राहक आता जे पुण्यातून सोलापूरला जाणार आहेत किंवा आता आमचे कस्टमर आहे कर्नाटकला आहे, गुजरातला आहे, काही कस्टमर आमचे जर्मनीला आहेत, हे पॅकेट ऑस्ट्रेलियाला गेलं आहे, लंडनला गेलं आहे. जे गावी येतात, जे परत जाताना 10-10, 20-20 पॅकेट आमचे हे घेऊन जातात. त्याच्यामुळे त्यांना खूप सोपं झालं आहे की ज्याही ठिकाणी जाईल त्या ठिकाणी शिवनेरीची मिसळ खाता येणं खूप सोपं या माध्यमातून करता आलं आहे. ज्या ग्राहकांना याचा स्वाद घ्यायचा त्यांनी अशा पद्धतीनं घरी घेऊ शकता.